पुण्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांनी 1 कोटी 84 लाख रुपये पकडलेले आहेत. त्यांचा आरोप आहे की अर्जुन खोतकरांचे हे पैसे आहेत. आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचली आणि प्रशासनाने काय कारवाई केली पाहिजे?
खरं तर मागच्या काळामध्ये 10-10, 12-12 लाख, संजय राऊतांचे 12 लाख रुपयांच्या विषयावरून त्यांची ईडीची इन्क्वायरी झाली, त्यांना 100 दिवस जेलमध्ये ठेवलेलं आहे. आणि जर एखाद्या विश्रामगृहामध्ये, आता आम्ही इथं विश्रामगृहात आहोत, 1.5-1.5, 2-2 कोटी रुपये एका रूममध्ये राहत असतील तर जो त्या रूममध्ये ज्याच्या नावाची रूम आहे तिथले अधिकारी कोण आहे, आणि मला असं वाटतं एवढी जर रक्कम एकत्र कुठे होत असेल तर त्याची ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, अटक झाली पाहिजे. आता जर त्या समितीसाठी जर अशा पद्धतीनं रक्कम असेल तर मला असं वाटतं हे अतिशय गंभीर आहे, कारण या समित्यांच्या मार्फत जनतेची कामं, गैरव्यवहार हा शब्द चुकीचा आहे, परंतु एक कामं सुरळीत व्हावं, जनतेला एक चांगल्या सुविधा मिळाव्या. राज्य सरकार सगळ्याच गोष्टीवर मंत्री सरकार लक्ष ठेवू शकत नाही, म्हणून या समित्यांनी हे कामकाज सांभाळावं अशा प्रकारचा हेतू असतो. जर त्या हेतूला जर अशा पद्धतीने या समित्या हरताळ फासत असतील आणि एवढ्या रकमा कुठून येतात, मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अटका झाला पाहिजे.
अर्जुन खोतकरांना अटक केली पाहिजे अशी मागणी संजय राऊत साहेब करतात. आपली काय मत आहे?
नाही, याच्यात व्हेरीफाय केलं पाहिजे. अर्जुन खोतकरांची असेल तर अर्जुन खोतकरांना, ज्याची असेल त्याला बिलकुल कारवाई झाली पाहिजे. अधिकाऱ्यांनी असेल तर अधिकाऱ्यावर झाली पाहिजे, खोतकरांची असेल तर खोतकरावर कारवाई झाली पाहिजे.
तर वैष्णवी हगवणेचं जे प्रकरण जे चालू आहे राज्यात, जे एका हुंडाबळीचं ते प्रकरण झालं एवढं मोठं, एका महिलेला त्याला खून झालेला आहे असं म्हटलं जातं, तुम्ही कसं पाहताय?
तेव्हा खरं तर आपलं राज्य फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आपण म्हणतो, सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्यासमोर आहे, अहिल्याबाई होळकरांचा आदर्श आपल्यासमोर आहे, जिजाऊंचा आदर्श आपल्यासमोर असताना आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचा अशा पद्धतीनं छळ होतो आणि खून होतो, मला तर हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे. अशी जी विषवल्ली आहे मला ही ठेचली पाहिजे.
एक राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत अजित पवार गटाचे.
ते दोघं फरार आहेत साहेब.
मला असं वाटतं पदाधिकारी कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्त्वाचा नाही, ही वृत्ती महत्त्वाची आहे. कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्ष तसा असतो असं मानायची काही आवश्यकता नाही, परंतु जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे अजित पवार असताना ते
साहेब, खरं तर अनिल परबांनी ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, दरवाजे खोले असल्याचं सांगितलेलं आहे. आपण कशा पद्धतीने पाहताय?
कशा पद्धतीने अनिल परब आणि आम्ही एकच आहोत. उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजसाहेबांच्या बोलल्यानंतर त्याला सकारात्मक हात पुढे केलाय. आता पुढचं पाऊल राजसाहेबांना उचलायचं आहे.
खरं तर वैष्णवी हगवणे जो प्रकरण आहे त्या लग्नामध्ये हुंड्याची कारची चावी देताना अजित पवारांचा फोटो व्हायरल होतोय.
अजित पवारांच्या हस्ते फॉर्च्युनर कार दिली असा फोटो व्हायरल होतोय.
नाही, हे अजित पवारांच्या हस्ते दिले, आता इथं मी आलो, माझ्या हस्ते कोणाला काय दिलं तर मी थोडी दोषी असतो.
त्यामुळे मी त्या विषयात नाही जात, मला याच्यात राजकारण काही इंटरेस्ट नाही. अजितदादा असेल, त्यांचा पक्ष असेल, याच्याशी काही घेणं नाही. पण अशा पद्धतीनं हुंड्यासाठी आताच्या काळामध्ये एवढा पुढारलेला जग असताना, समाज असताना, सगळं संपन्न असताना जर एका भगिनीचा छळ होतो, खून होतो, तर ती ठेचलीच पाहिजे, हीच भूमिका आमची. चावी कोणी दिली लग्नामध्ये, आता आम्ही आलो, आमच्या हाताने हे द्या म्हणतो, म्हणून का ते अजितदादा थोडी दोषी असं त्याला मानतात. मला वाटतं हे राजकारणात मला काही इंटरेस्ट नाही.
साहेब, हेरगिरीच्या प्रकरणामध्ये ज्योतीला अटक केलेला आहे. थोडं अशी माहिती समोर येते की तिच्या रडारवर मुंबई होती.
ज्योती हिंदू आहे का मुसलमान आहे
आडनावाने तर हिंदू वाटते.
हेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारण मधल्या काळात होत होतं अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो, ती ज्योती असो नाहीतर ती एखादी क्षमा असो, मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे. सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का? एक महिला यूट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती, पाकिस्तानमध्ये जातं, तिथं पाकिस्तानमध्ये तिला VIP treatment मिळते, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांशी भेटते. आणि हे सरकार, केंद्राचं सरकार झोपलेलं आहे का? जर व्यक्ती अशा पद्धतीनं जात असताना आपली गुप्तचर यंत्रणा काय करते? मला वाटतं या ज्योती कोण आहे मल्होत्रा आडनाव तिला कारवाई झाली पाहिजे.
विजय वडेट्टीवार असं म्हणतात.
सरन्यायाधीश जे आहे, सरन्यायाधीशांचा राजशिष्टाचार होत नाही आहे. त्याच्यानंतर त्यांनी दुःख व्यक्त केल्यानंतर मग महाराष्ट्र शासन एक परिपत्रक काढत आहे की सरन्यायाधीश हे मराठा जातीचे असतील, म्हणजे सरन्यायाधीशांचा अपमान केला.
मला असं वाटतं याला पत्र काढण्याची आवश्यकता नाही. सरन्यायाधीश या देशामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश हे सर्वोच्च आहे. तुम्ही कुठेही जाऊन बघा, प्रोटोकॉलमध्ये ते लिहिलेलं असतं. त्याला स्वतंत्र अतिथी असेल नाही, त्यांचा देश आहे हा. ते कसले अतिथी, त्यांचा देश आहे हा. ते या देशातल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहे. त्यामुळे राज्य सरकार सारवासारव करतं. निश्चित त्यांनी जे चूक केली आहे त्याचं चुकाचं परिमार्जन राज्य सरकारने, अधिकारी, मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे.
सर, तुम्ही आता MIDC ला चाललाय तर काय सांगाल ते MIDC तुम्ही कसं काय दौरा निश्चित केला तिकडे ते?
कसं काय म्हणजे
म्हणजे काय तुम्हाला काय माहित पडलं?
घटना घडल्या जाऊ नये का?
नाही, काय माहित पडलं आणि तुम्ही त्या दौऱ्याचा उद्देश काय तुमचा?
मग कसं काय कसं विचारता तुम्ही? कसं काय कसं विचारता तुम्ही? तिथं 8 व्यक्ती एक्सपायर झालेले आहेत. MIDC, आता मी वेगवेगळ्या MIDCला जात असतो, तिथल्या सुरक्षिततेचं काय, लोक कसे काय तिथं रेस म्हणजे इंडस्ट्रियल एरियामध्ये लोक राहतात का, कामगार कुशल अकुशल काय आहे. मला वाटतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचा उद्योग विभाग असतो, उद्योग विभागाच्या अंतर्गत एक डिश विभाग असतो. याच्यावर काय नियंत्रण होतं, फायर ब्रिगेड कुठं आहे, MIDCचं फायर ब्रिगेड एका कॉर्पोरेशनचं आलं, हे सगळं बघितलं पाहिजे. आणि म्हणून मी चाललेलो आहे.
विधान परिषदेचे
साहेब, खरं तर
सर, हाच MIDCचा विषय आहे की पंतप्रधानांनी मदत जाहीर केली, पण तिथले पालकमंत्री तिथे आले नाहीत, कलेक्टर आले नाहीत, पालिका आयुक्त आले नाहीत.
कामात असतो.
बाकी काय विषय बाकी?
साहेब, सिंदूरच्या पार्श्वभूमीवर मोदींचे दौरे चालू आहेत, सैन्याला भेट देत आहेत. आज अशाच एका भाषणादरम्यान ते भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
नाटक करतात.
हॅलो.